नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सत्कार समारंभात पप्पू पाटील कोंढेकर यांचे मार्गदर्शन.
जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी माननीय राजेशजी पावडे यांची निवड झाल्याच्या नंतर प्रथमच ते आपल्या भोकर तालुक्यात येत आहेत. त्याबद्दल त्यांचे आपल्या विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं व विशेष करून भोकर तालुक्याच्या वतीनं सर्वप्रथम मी मनापासून स्वागत करतो. त्यांच्याबरोबर आमच्या या ठिकाणी भगिनी महाराष्ट्राच्या काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा आदरणीय रेखाताई चव्हाण या देखील आलेल्या आहेत. त्यांचंसुद्धा या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी असलेले ज्यांनी या कार्यक्रम आयोजित केला तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष गोविंद पाटील गौड, शहर अध्यक्ष तौसिफभाई इनामदार, या ठिकाणी आमच्या आदरणीय तालुका अध्यक्षा मनोरमाताई, या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्ष असलेले आमचे सुभाष पाटील किन्हाळकर, बाबा खान साहेब, निळकंठजी वर्षेवार, सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्यातून व शहरातून आलेले सर्व प्रमुख मंडळी, कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे. मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. इथं आलेले आपण सर्वजण आदरणीय आहात, पण कार्यक्रमाला आधीच खूप वेळ झालेला आहे. जिल्हाध्यक्ष साहेबांना सुद्धा समोर जायचं आहे, त्यामुळे आपला जास्त वेळ घेणार नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, महा शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्या अनुषंगानं पक्षाची आपल्याला या ठिकाणी बांधणी करण्यासाठी आगामी काळात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी सगळ्याला एका दिलानं आपल्याला येणाऱ्या काळात काम करावं लागणार आहे. जिल्हाध्यक्ष साहेब येणाऱ्या काळात तशा सगळ्या सूचना आपल्याला या ठिकाणी देतीलच. पण आपण बघितलं असेल या गे झालेल्या विधानसभा व लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी प्रचंड मेहनत घेतली आणि आपल्याला आपल्या मेहनतीला फळ देखील मिळालं. खरं तर आपल्याला यश देखील त्या ठिकाणी आलेलं आहे. पण आपण बघितलं असेल की देशाचे विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी यांनी पुराव्यानिशी जे त्या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की या देशातलं सरकार आणि या राज्यातलं सरकार हे मताची चोरी करून त्या ठिकाणी सत्तेमध्ये बसलेलं आहे. त्यामुळं चोरी करून हे या ठिकाणी सत्तेमध्ये सगळेजण बसलेले आहेत आणि त्यामुळं आपण या ठिकाणी आपला जो लढा होता आपल्या सर्वांच्या प्रयत्नाला यश देखील आलेलं आहे. पण कुठेही खचून न जाता येणाऱ्या काळात देखील आपल्याला त्याच ताकदीनं आपल्याला येणाऱ्या काळात देखील मेहनत घ्यायची आहे आणि आपण ती घ्याल. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आपण सर्वजण या ठिकाणी आलात. खरं तर दुपारची म्हणजे पाच सहाची वेळ होती, जिल्हाध्यक्ष साहेब किनवट माहूरून आले, त्यांना त्या ठिकाणी आज प्रचंड सकाळपासून पाऊस असल्यामुळं ग्रामीण भागातली मंडळी काही आली, पावसामुळं गावाकडे गेली आणि त्यांना येताना वाटत पूर आल्यामुळं परत एकदा वापस जाऊन किनवटून या ठिकाणी यावं लागलं. त्यामुळं या त्यांनासुद्धा यायला या ठिकाणी उशीर झाला. पण येणाऱ्या काळात आपण सगळेजण मिळून एका मनानं एका दिलानं जिल्हाध्यक्ष म्हणून राजेशजी पावडे साहेबांचे जे काही आपल्या सर्वांना त्या ठिकाणी जिम्मेदारी आपल्याला देतील, आपण सर्वजण प्रामाणिकपणानं ती जिम्मेदारी येणाऱ्या काळात देखील आपण सर्वजण मिळून पार पाडू असं आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी शब्द देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मन.